पोट साफ न होणे ही अनेक लोकांची सामान्य समस्या बनली आहे. यामागे मुख्यतः जंक फूड, मसालेदार पदार्थांचे अधिक सेवन, व्यस्त जीवनशैली, अनियमित झोप आणि ताणतणाव जबाबदार असतो. अपचन आणि पचनसंस्थेच्या समस्या दूर करण्यासाठी काही नैसर्गिक उपाय अत्यंत उपयुक्त ठरतात. झोपेपूर्वी काही पदार्थांचे सेवन केल्यास सकाळी पोट चांगले साफ होते आणि पचनसंस्था सुधारते. अंजीर हे नैसर्गिक फायबरचा उत्तम स्रोत आहे. झोपेपूर्वी 2 अंजीर खाल्ल्यास सकाळी पोट साफ होते. अंजीर अपचनाच्या समस्यांवर प्रभावी उपाय आहे. त्यातील फायबर पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. अंजीर नेहमी सालासकट खावे, कारण सालांमध्ये फायबर अधिक प्रमाणात असते. बडीशेप पचनसंस्था सुधारण्यासाठी खूप उपयुक्त आहे. बडीशेप आतड्यांची हालचाल सुरळीत करते, ज्यामुळे अन्न सहज पचते. झोपेपूर्वी बडीशेप खाल्ल्यास सकाळी पोट साफ होते आणि पचनाशी संबंधित त्रास दूर होतो. जवसाच्या बिया फायबर आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडने समृद्ध असतात. झोपेपूर्वी 2 ते 3 चमचे जवयाच्या बिया पाण्यासोबत घेतल्यास पोट साफ होण्यास मदत होते. एरंडाचे तेल पचनक्रियेसाठी प्रभावी आहे. याचे लहान आणि मोठ्या आतड्यांवर चांगले परिणाम होतात. झोपेपूर्वी 1 कप दुधात 2 चमचे एरंडेल तेल मिसळून घेतल्यास सकाळी पचन सुधारते आणि पोट साफ होते. या सर्व पदार्थांचा नियमित वापर केल्यास पचनसंस्था निरोगी राहते. याशिवाय पुरेशी झोप, शारीरिक व्यायाम आणि पाण्याचे योग्य प्रमाणात सेवन करणे हे देखील आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. सकाळ चांगली होण्यासाठी हे छोटे उपाय नेहमी फायदेशीर ठरतात. त्यामुळे तुम्हाला देखील काही पचनासंबंधित समस्या असतील तर तुम्ही देखील हे उपाय नक्की करून पहा आणि याचा तुमच्या शरीरासाठी फायदा करून घ्या. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले आरोग्य विश्व.